एक अंगाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. राज्यातील विविध भागात पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मागील 2-3 दिवसांपासून solapurमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस कोसळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि आता देखील तुम्ही पाहिलं तर solapurमध्ये मुसळधार पाऊस सुरूच आहे. यामुळे नागरिकांची देखील चांगलीच तारांबळ उडालेली आहे. दक्षिण solapur तालुक्यातील वडकबाळ इथं सीना नदी दुथडी भरून वाहत असताना दोन तरुणी नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याचं पाहायला मिळालं. धोक्याची पातळी ओलांडलेल्या नदीत ग्रामसुरक्षा दलाच्या तरुणांनी थेट पाण्यात उडी मारून दोरी आणि ट्यूबच्या साहाय्यानं त्यांचे जीव वाचवलेले आहेत. या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. वडकबाळ इथं सीना नदी दुथडी भरून वाहत असताना दोन तरुणी या नदीच्या प्रवाहात वाहून गेल्या. अवधू सिद्ध पुजारी, अमोघ सिद्ध पुजारी आणि वांगीचे नगरे या तिघा धाडसी तरुणांनी दाखवलेलं शौर्य कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. या बचावामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता solapurमध्ये पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दक्षिण solapur तालुक्यातील वडकबाळ इथं सीना नदी दुथडी भरून वाहत असताना दोन तरुणी या नदीच्या प्रवाहात वाहून गेल्या. धोक्याची पातळी ओलांडलेल्या नदीत ग्रामसुरक्षा दलाच्या तरुणांनी थेट पाण्यात उडी मारून या दोन तरुणींचे प्राण वाचवलेले आहेत. अवधूसिद्ध पुजारी आणि अमोघ सिद्ध पुजारी तसंच वांगीचे नगरे या तिघा धाडसी तरुणांनी दाखवलेलं शौर्य कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.